शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीला हवामान खात्याने राज्यातील काही भागांना हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा तर काही जिल्ह्यांना मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, पंढरपूर या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आहे. तर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर तसेच अहमदनगर, पुण्याच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणात पाहिले असता नाशिक, मुंबई, ठाणे, पालघर या परिसरामध्ये जोरदार पावसाचा इशारा आहे. तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या परिसराला ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, विदर्भात पाहिले असता नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री दरम्यान काही भागात वादळी वारा सुटलेला पाहायला मिळेल आणि वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता विदर्भात देखील असणार आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, मनमाड, चाळीसगाव या सर्वत्र परिसरात आणि नंदुरबारच्या भागात देखील रात्रीदरम्यान वातावरणात मोठा बदल होऊन काही भागात हलका पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढील 2 दिवसांमध्ये राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. 21 जून ते 25 जून दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच ही माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.